नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. लवकरच आषाढ महिना सुरू होणार आहे आणि या आषाढामध्ये घराघरात तळणीचे पदार्थ केले जातात व विशेष म्हणजे आषाढामध्ये बहुतेक सर्वजणच कापण्या करतात. तर या व्हिडिओमध्ये आपण अचूक प्रमाणामध्ये खुसखुशीत कापण्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कापण्या करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गूळ भिजत घालावा लागणार आहे. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये बारीक चिरून घेतलेला 1 वाटी गूळ घालून घेऊया. कुठल्याही एका वाटीने सर्व पदार्थ मोजून घ्यायचे आहेत. त्याच वाटीने इथे 1 वाटी पाणी घालून घेऊया. आता गूळ वितळवण्यासाठी हे भांडं गॅसवरती ठेवून गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर ते पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कापण्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे गूळ वितळल्यानंतर हे गुळाचं पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका गाळणीमधून गाळून घेऊया. कधीकधी गुळामध्ये कचरा असतो, तसेच गुळाचे काही खडे राहिलेले असतील ते सुद्धा गाळणीमधून निघून जातील. ज्या वाटीने आपण 1 वाटी गूळ व पाणी घेतलं होतं त्याच वाटीने इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ एका ताटामध्ये काढून घेऊया. आधीच 1 वाटी गव्हाचं पीठ रेडी ठेवलेलं आहे, गरज लागली तर आपण तेही वापरणार आहोत. आता यामध्ये कापण्या एकदम खुसखुशीत होण्यासाठी 2 चमचे बारीक रवा व 2 चमचे बेसन पीठ घालून घेऊया. मोहन म्हणून यामध्ये 1 चमचा भरून तूप घालून घेऊया. हे तूप कडकडीत गरम न करता थोडंसं वितळून घ्यायचं आहे. वितळलेलं तूप या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. पिठाला हे तूप चांगलं चोळून घ्यायचं आहे. यामध्ये योग्य प्रमाणामध्ये मोहन पडले तर कापण्या खुसखुशीत होण्यास मदत होते, परंतु जास्त प्रमाणामध्ये मोहन झाले तर कापण्या तेलामध्ये विरघळू शकतात किंवा ते जास्त तेलकट होऊ शकतात. त्यामुळे अचूक प्रमाणामध्ये तूप घालणेही गरजेचे असते. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर मोहन म्हणून करू शकता. या पिठाचा असा गोळा केल्यानंतर एक गोळा तयार होत आहे, म्हणजेच आपण घातलेलं मोहन अगदी परफेक्ट पडलेलं आहे. कापण्यांची चव वाढवण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड, अर्धा चमचा ओबडधोबड वाटून घेतलेली बडीशेपची पावडर यामध्ये घालून घेऊया. कापण्या खाताना एकदम गोडगोड न लागता चवदार लागाव्यात यासाठी चिमूटभर मीठ घालून घेऊया. आता हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून घेतलेलं गुळाचं पाणी थोडं थोडं करून घालून घेऊया व घट्टसर असा हा गोळा मळून घेऊया. हे कापण्यांचं पीठ मळण्यासाठी लक्षात ठेवा की गरम पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही. पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये वापरायचं आहे. एकसाथ सर्व पाणी न वापरता थोडे थोडे करूनच पाणी घालून घ्यायचं आहे.
आता या वाटीमधील अर्ध वाटी गव्हाचं पीठ यामध्ये परत घालून घेऊया. अजूनही बरंचसं गुळाचं पाणी उरलेलं आहे म्हणून मी राहिलेले सर्व पीठ यामध्ये घालून घेत आहे. म्हणजे इथे मी एकूण 3 वाट्या गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. हे कापण्याचं पीठ मळायला थोडेसे कठीण जाते, परंतु छान दाबून दाबून हे पीठ चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून घेतलं तरच कापण्यात नीटनेटक्या लाटता येतील. तर अशा प्रकारे इथे मी एकदम मऊसूत असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण रवा घातलेला असल्यामुळे हे पीठ थोडंसं भिजत ठेवावं लागणार आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवून हे पीठ भिजू देऊया. जवळपास 20 मिनिटांनंतर कापण्या करायला घेऊया. तर इथेही पीठ छान असं भिजलं गेलेलं आहे. हे पीठ आपल्याला खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही व खूप जास्त पातळही करायचं नाही. कापण्या करण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व मध्यम आकाराचा गोळा तोडून परत एकदा चांगला मळून घेतल्यानंतर एक मध्यम जाडीची पोळी लाटून घेऊया. त्यासाठी या पोळपाटालाही थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, तसेच लाटण्यालाही तेल लावून घ्यायचं आहे. ही पोळी खूप जास्त जाडही करायची नाही व खूप जास्त पातळही करायची नाही. पोळी लाटताना अजिबातही पिठाचा वापर करायचा नाही, तेलावरतीच लाटून घ्यायची आहे. थोडीशी पोळी लाटून झाल्यानंतर यावरती थोडीशी खसखस लावून घेऊया. अशा प्रकारे आत्ताच खसखस लावून घेतल्यामुळे कापण्या तेलामध्ये सोडल्यानंतर कापण्यांनाच खसखस चिकटून राहते, ती तेलामध्ये अजिबातही पडत नाही. खसखस लावून झाल्यानंतर परत एकदा ही पोळी किंचितशी जाडसर अशी लाटून घेऊया. असे म्हणतात की आषाढामध्ये आषाढ तळला तर वर्षभर कुठलेही तळणीचे पदार्थ अजिबातही बाधत नाहीत. तर इतपत जाडीची इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. ही पोळी तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाड किंवा पातळ लाटू शकता. इथे मी किंचितशी जाडसरच पोळी लाटून घेतलेली आहे. आता एका पिझ्झा कटरच्या साहाय्याने पहिल्यांदा उभे व नंतर असे तिरके तिरके काप मारून घ्यायचे आहेत, म्हणजेच याला डायमंड आकार देऊन घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे लहान किंवा मोठ्या कापण्या करून घेऊ शकता. तयार झालेल्या कापण्या एका प्लेटमध्ये काढून तळून घेऊया. त्यासाठी इथे कढईमधील तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोड्याशा कापण्या सोडून घेऊया. कापण्या तळण्यापूर्वी कढईमधील तेल खूप जास्त गरमही नसावं. कढईमध्ये खूप जास्त गर्दी करायची नाही. तर आपल्याला ह्या सर्व कापण्या मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या आहेत.
कापण्यांचा हलकासा एका बाजूने रंग बदलल्यानंतर उलटवून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपल्या सर्वच्या सर्व कापण्या चांगल्या फुगलेल्या आहेत. कापण्या एकदम मंद आचेवरती तळून न घेता मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्या आहेत. मंद आचेवरती कापण्या तळल्या तर कापण्या वातड किंवा कडक होऊ शकतात, तसेच त्या ऑइलीही बनतात. कापण्या तळायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. इथे दोन्ही बाजूने कापण्यांना हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता या सर्व कापण्या काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व कापण्या तळून घेऊया. तर इथे सर्व कापण्या तळून झालेल्या आहेत. यातील एक कापणी मी तुम्हाला तोडून दाखवते. या सर्वच्या सर्व कापण्या एकदम खुसखुशीत बनलेल्या आहेत. या कापण्या मी किंचितशा जाडच लाटलेल्या आहेत. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही एकदम पातळही कापण्या लाटू शकता. तर तुम्हीसुद्धा येत्या आषाढ महिन्यामध्ये अशा प्रकारे केलेल्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्त राहा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.